सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या चेअरमनपदी शंकर चौगुले तर व्हाईस चेअरमनपदी मुजीब शेख यांची बिनविरोध निवड झाली आहे.
सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी लेबर फेडरेशनच्या कार्यालयात सहाय्यक निबंधक आबासाहेब गावडे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची सोमवारी दुपारी ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडीत लीड घेतलेल्या आमदार समाधान आवताडे यांचं वर्चस्व राहिल्याचं पाहायला मिळालं. यावेळी शंकर चौगुले, चंद्रकांत आवताडे, मुजम्मिल हुसेन शेख, बाबा कारंडे, राजू हरिश्चंद्र सुपाते, शिवाजी चव्हाण, श्याम पितांबर पवार, रोहिदास राठोड, मानसिंग नारायण खंडागळे, अरुण वामनराव घोडके, संजय नामदेव साळुंखे, यशवंत भारत शिंदे, अरुण भगवान थिटे, बाळासाहेब जालिंदर बागल, पार्वती विजय गाडे, सरस्वती अनंत साठे, लक्ष्मण कामू मस्के, वसंत कुबेर क्षीरसागर हे सर्व अठरा नूतन संचालक उपस्थित होते. निवडणूक कार्यक्रमानुसार विहित वेळेत चेअरमन पदाचे उमेदवार म्हणून शंकर सोमण्णा चौगुले आणि भारत यशवंत शिंदे यांनी नामनिर्देशनपत्र दाखल केलं. विहित वेळेत यशवंत भारत शिंदे यांनी त्यांची उमेदवारी मागं घेतल्यानं शंकर सोमण्णा चौगुले हे चेअरमनपदी अविरोध निवडून आले. तसंच व्हाईस चेअरमन पदासाठी मुजम्मिल हुसेन शेख यांनी आणि खंडागळे मानसिंग नारायण यांनी नामनिर्देशनपत्र दाखल केलं होतं. त्यापैकी विहित वेळेत मानसिंग खंडागळे यांनी त्यांचं नामनिर्देशनपत्र मागे घेतल्यानं मुजम्मिल हुसेन शेख हे व्हाईस चेअरमनपदी अविरोध निवडून आले. लेबर फेडरेशनच्या चेअरमनपदी बाबा कारंडे हेच पुन्हा चेअरमन होतील अशी चर्चा होती, पण कारंडे यांना विरोध झाला आणि आमदार समाधान आवताडे समर्थक संचालक शंकर चौगुले यांचं नाव समोर आलं. व्हाईस चेअरमन पदासाठी दक्षिणचे संचालक मुजम्मिल शेख यांचं नाव दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे यांनी पुढे आणलं. दरम्यान निवडीनंतर नूतन chairman Shankar Chougule, vice chairman Muzammil Shaikh यांनी सर्वांच्या विश्वासाला पात्र होऊन चांगलं काम करण्याची ग्वाही या प्रसंगी बोलताना दिली.
सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनच्या या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माझ्यावर विश्वास टाकून आमचे श्रेष्ठी आदरणीय आमदार समाधानदादा आवताडे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार सचिन कल्याण शेट्टी साहेब, आमदार राजाभाऊ राऊत साहेब, सुरेश हसापुरे साहेब, आमदार दिलीप माने साहेब, आमदार राजन मालक साहेब, त्याचबरोबर संजय मामा शिंदे या सर्वांनी माझ्यावर विश्वास टाकून मला निवडून देऊन या सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचा कार्यभार चालवण्यासाठी संधी दिलात, त्याबद्दल मी या सर्व श्रेष्ठींचे आणि त्याचबरोबर मला मतदान केलेले या अठरा संचालकांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद मानतो.
या निवडणुकीत आमदार समाधान आवताडे, आमदार राजेंद्र राऊत, आमदार रणजित सिंह मोहिते पाटील, माजी आमदार राजन पाटील, दूध संघाचे संचालक सुरेश हसापुरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या गटातील बारा सदस्य होते, तर दुसरीकडं माढा, करमाळा, सांगोला, पंढरपूर या तालुक्यांमधील सहा सदस्य होते. या निवडीत सुमारे पस्तीस वर्षानंतर वडार समाजाच्या नेतृत्वाला संधी मिळाली आहे. त्यानंतर प्रथमच व्हाईस चेअरमन पदावर अल्पसंख्याक समाजातील मुजम्मिल शेख यांची निवड झाली आहे. तसंच काम वाटप समितीवर मंगळवेढ्याचे श्याम पवार तर कार्यकारी संचालक म्हणून सचिन कल्याण शेट्टी समर्थक रोहिदास राठोड यांच्या निवडी झाल्या आहेत. निवडीनंतर खाण क्रशर संघटनेचे अध्यक्ष लक्ष्मण विटकर, विष्णू मुधोळकर, अरुण चौगुले, संजय लिंबोळे, बालाजी निंबाळकर, शिवाजी चव्हाण, राजीव चौगुले, सिद्धू पाटील, सुजित अडुणगी, सिद्धेश्वर रोजमाने, मल्लू नागोजी, बालाजी विठ्ठलवार, सतीश जंगले, अभिराज शिंदे, सुशील वाकचौरे, मारुती आळवेकर, दशरथ पवार यांनी नूतन चेअरमन शंकर चौगुले यांचा सत्कार करत जल्लोष साजरा केला.